गेल्या अनेक दिवसांपासून सोलापुरातील नागरिकांना घंटागाडीचा किंवा साठवण केलेल्या कचऱ्याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. घंटागाडी कर्मचाऱ्यांचा पगार थकलेला असून पगार न दिल्याने घंटागाडी कर्मचारी संपावर गेलेले होते. संप मिटला असे सांगत असले तरी सोलापूर शहराच्या अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग साचलेले आहे. शहरात आजही अनेक भागांमध्ये घंटागाडी व त्या घंटागाडीचा आवाज ऐकू येत नसल्याच्या तक्रारी नागरिकांच्या आहेत. घंटागाडीवरील लोकांना आवाहन करणारे टेप देखील बंद असून ड्रायव्हरलाच टेपसाठी पैसे खर्च करावे लागत आहे. प्रभागात गाडी आली तरी लोकांना माहिती होत नसल्याच्या तक्रारी आहे. सुरुवातीला घंटागाडीमध्ये घंटा वाजवली जात होती, नंतर टेप लावण्यात आले, मात्र अनेक गाड्यांवरचे टेप देखील बंद आहेत. महापालिका प्रशासनाने या गंभीर बाबींकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे.
भंगारवाला, भंगारवाला.